संजय भाऊ तिडके यांच्याकडून पुन्हा एकदा शंभर रुपयाचं बक्षीस आहे. हे आपला आभार आहे संजय भाऊ.
अहो अहो कष्ट करणाऱ्याचा नेता व्हायचं म्हणजे फार मोठं कष्टाचं काम आहे. आणि बाळू सरगर आणि तानाजी चौरे या कुस्तीला गणपतदादा मुंडे यांचे शंभर रुपयाचं बक्षीस आहे. कुस्ती निकाली झाली तर, नाहीतर या दोघांकडून दोनशे दोनशे घेऊ.
बरोबर आहे. कुस्ती निकाली झाली तर शंभर रुपयाचं बक्षीस लावलं. डबल महाराष्ट्र चॅम्पियन गणपत रुपये विठ्ठल मुंडे असतात. वा, एक हजार रुपये ना कुस्ती निकाली झाली तर.
शबाश, समोरून खेमी धरली आहे. अनुभव शुद्ध बाळूना
त्यांना दिले तर मी देतो.
खालून निघण्याचा प्रयत्न तानाजी करायला लागलेला आहे.
तीन कुस्ती आकड्यावरती चालू आहे.
सध्या पहिलवान बक्षीस किती हे महत्वाचं नाही, कुणी दिलं हे फार महत्वाचं आहे. हा येते पाहिजे जातीचे एरा गबळ्याचे काम नव्हे.
आला सचिन
अहो शंभर म्हणजे तुम्हाला सांगू का, एकदा बहुरुपयाचा खेळ चालू होता आणि स्वतः अकबर बादशाह तो खेळ बघायला गेला होता पहिलवान. आणि प्रेक्षक प्रेक्षक गॅलरीतून एक छोटा पोरगा बहुरुपयाचा खेळ बघत होता. तो छोटा पोरगा पुढं बिरबल म्हणून नावारूपाला आला आणि त्या बिरबलानं काय केलं, बहुरुपयानं बैलाचं सोंग घेतलं होतं. बिरबलाजवळ द्यायला काहीच नव्हतं, त्यानं हळूच एक खडा मारला आणि त्या बहुरुपयाला मारला. त्या बहुरुपयाच्या जिथे खडा लागला तिथली कातडी थरथरली. ह्याला वाटलं हुबेहूब पात्र वटवलंय. त्यांनी डोक्याची टोपी काढली आणि त्या बहुरुपयाच्या अंगावर फेकली. आतून बघणाऱ्या, सर बरोबर आहे का, आतून बघणाऱ्या बादशाने त्या पोराला बोलवलं आणि विचारलं, ए पोरा तू टोपी का टाकली? त्यांनी सांगितलं, मी आधी खात्री केली कुस्ती खरी का, आणि खरी कुस्ती वाटली, मी माझ्या पद्धतीने शंभर रुपये बक्षीस ठेवले. गणपत दादा, आपलं ते शंभर रुपये या पोरासाठी दहा हजारा बरोबर आहे.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
माननीय बाबासाहेब मुंडे सर यांच्याकडून माझ्यासाठी पुन्हा एकदा शंभर रुपये बक्षीस आलेलं आहे.
कब्जा घेतला.
दानशूर मंडळी, तिथं धन बऱ्याच जणांकडे दानात असावं लागते. समुद्रात पाणीच पाणी आहे, पण घोटभर कुणी पिऊन म्हणून चालत नाही. मुजमुलदाई शंभर रुपयाचं बक्षीस आणि बाळून तानाजीचा कब्जा घेतलेला आहे.
बाळू सगळ्यांनी कब्जा भक्कम केलेला विकास नामाच्या माध्यमातून.
तिकडं तिकडे पंचाचा निर्णय अंतिम असणार आहे. सद्दाम पैलवान, तुम्ही एक वाक्य बोलल्यामुळे मला ही गोष्ट सांगायला भाग पडली. हा सद्दाम भाई, वा सद्दाम भाई, ही कुस्ती आहे. इथं जात नाही, पात नाही, गट नाही, तट नाही, सर्व धर्म समभावाची कुस्ती आहे. सद्दाम भाई, सलाम अलैकुम. अलैकुम सलाम तो बोलिये. भोपाळचं फार मोठं नाव आहे कुस्ती क्षेत्रात तुमच्या.
हो,
काहीतरी बदल करा म्हणतात माणसं. हा, कोई ईरानी करके आता है, कोई बजरंग बली करके आता है, दोनों का मकसद एक होता है. कोई मंदिर बनाओ, कोई मस्जिद बनाओ, दोनों का पत्थर एक होता है.
कोई राम बोलो, कोई रहीम बोलो.
हा, संजय दादा कसबे आखाड्यात जावा. हनुमंत भोसले वस्ताद आखाड्यावर आलेले आहे. कसबे वस्ताद आत यावं. कसबे वस्ताद
आता सगळे खाली बसा, आता सगळे खाली बसा. लय मोठ्या कुस्त्या बाकी आहे.
कुठे तो
बसा खाली. सर्वांना विनंती, बसून घ्या.
संजय कसबे वस्ताद कुठे? जरा आत या की, या क्या संजय दादा.
कुस्ती लावायचे. पांडुरंग गांधे वीस रुपयाचा पगार, हात अधिकार पांडुरंग आणि त्याच्यावर त्याचं नाव सांगा जरा.
संजय जाधव आपण माईकच्या जवळ या.
निलेश जाधव हात अधिकार, एक्कावन्न गणाचे मानकरी, कुस्ती सम्राट असलम गाजी यांचा पठ्ठा. निलेश जाधव बसून घ्या सगळे. निलेश जाधव, पांडुरंग गांधी, वा. आम जाधव अकरावरती आलेला आहे. महाराष्ट्र चॅम्पियन दत्ता मेठे आलेला, ऋषी येणके आलेला. सरकार कुस्ती माझी माता, कुस्ती माझी पिता, बहीण भाऊ चिरता, कुस्ती माझी. वा.
सचिन शिर्के आलाय की? सचिन
लखन बडे, लखन बडे कपडे काढा. लखन बडे, लखन बडे.
लखन बराच वेळ झाला कुस्ती चालली. दोन्ही पोरं वाघासारखी लढताय. एखादी कुस्ती जर बराच वेळ चालली तर निर्णय घ्यायचा का नाही तो सुद्धा अधिकार पंचाकडे आहे.